कारज सकल शुभ सिद्ध करे हनुमान. श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम. जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, मेरे राम जी से कह देना, मेरे राम जी से कह देना, मैं राम संग जपता सदा तुम्हारा नाम, मैं राम संग जपता सदा तुम्हारा नाम. भवानी सतम नमामि. माला कृपालकाय कृपालमाला शंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. त्वमेव राम नाम डोळ्यान पाहिन रूप तुझे, घेणे आलिंगन आनंद ज्योती भावे वाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णामोदरं वासुदेवं श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम राम हरे हरे राम हरे राम राम.
जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरे अमरावतीला येतील, ते कुठल्याही पक्षाच्या विचाराचे असू द्या, तेव्हा तेव्हा त्यांना अमरावतीला बजरंगबलीची एकशे अकरा फूट उंच मूर्ती दिसेल आणि त्यांना तो दिवसही वाटेल की या देशामध्ये हनुमान चालिसा विरोध करणारा पहिला मुख्यमंत्री, हनुमानजीच्या मूर्त विचाराला विरोध करणारा पहिला मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे होते. आणि त्यांची आज जी परिस्थिती झाली आहे ती ही परिस्थिती याच्यामुळेच झालेली आहे. जो श्री राम का नहीं, जो हनुमान का नहीं, वो किसी काम का नहीं.
मुंबईमध्ये आपण प्रयत्न करतात, त्यावेळी तुम्हाला त्यानंतर तुमच्या डोक्यात कशी काय संकल्पना आली की या ठिकाणी आपण हनुमानगडीला हनुमान मंदिर बांधावं आणि ते राज्यातलं सगळ्यात मोठं?
राज्यामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा जे विदर्भावर, विदर्भाच्या शेतकऱ्यांवर, शेतमजुरांवर, बेरोजगारांवर जे संकट आलं होतं ते दूर करण्यासाठी आपण संकटमोचन बजरंगबलीला नेहमी आठवण करतो. तेव्हा मुंबईला हनुमान चालिसा वाचतो म्हटल्यानंतर नवनीत राणा आणि मला ज्या पद्धतीनं राजद्रोह दाखल करण्यात आला, चौदा दिवस जेलमध्ये ठेवण्यात आलं आणि तेव्हाच जेलमध्ये बसूनच मी प्रतिज्ञा केली होती की एकशे अकरा फूट उंच बजरंगबलीची मूर्ती अमरावतीला बसवणार. जेव्हाही उद्धव ठाकरे हेलिकॉप्टरने येतील किंवा कुठलाही मोठा माणूस हेलिकॉप्टर आल्यानंतर त्याला पहिले बजरंगबलीची मूर्ती दिसली पाहिजे की ज्या शहरामध्ये बजरंगबलीची मूर्ती आहे एकशे अकरा फूट उंच, जे राज्यामध्ये पहिली मूर्ती आहे की एकशे अकरा फूट उंच अशी बजरंगबलीची मूर्ती मूर्ती या ठिकाणी हनुमानगडीला बसत आहे आणि नव्याण्णव टक्के त्याचं कामसुद्धा झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी ती संकल्पना घेऊन एकशे अकरा फूट मूर्तीची स्थापना केली. आज जवळपास नव्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे. तीन लाखापेक्षा जास्त लोकांनी एक रुपयाच्या रूपामध्ये आपलं दान या मूर्तीसाठी दिलेलं आहे आणि हे दान पूर्ण मूर्तीच्या फाउंडेशनमध्ये, त्यांच्या मुकुटामध्ये आणि मूर्तीच्या पूर्ण अष्टधातूच्या माध्यमातून पूर्ण मूर्ती भरण्यात आलेली आहे. म्हणून आज सुद्धा आम्ही काही एक रुपयाचे कॉईन, जवळपास पंधरा ते वीस हजार कॉईन आज सुद्धा आम्ही टाकणार आहे. असे तीन लाख कॉईन एक रुपयाचे हे लोकांनी जे दिले ते सगळ्यां सगळ्यांच्या वतीने मूर्ती एकशे अकरा फूट मूर्तीला समर्पित करत आहे. हनुमानगडी या ठिकाणी हजारो नागरिक, हजारो भक्त आज या ठिकाणी दर्शन करत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाप्रसाद सुरू आहे आणि आज अमरावतीचं वैभव म्हणून हे हनुमानगडी ओळखल्या जात आहे. हनुमानगडीची मूर्ती सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे. मग हनुमान जयंतीनिमित्त या ठिकाणी मोठा उत्सव इथे साजरा होतो.
कधीपर्यंत पूर्ण होतो?
मुख्यमंत्र्यांच्या हाताने, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हाताने या ठिकाणी आपण भूमिपूजन केलं होतं आणि येणाऱ्या सहा महिन्यामध्ये पूर्ण मूर्तीचं काम, सौंदर्यीकरणाचं काम पूर्ण होईल. देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब यांच्या हाताने याचं लोकार्पण आपण करणार आहे आणि त्यांना मी स्वतः पूर्ण मूर्तीची माहिती, मूर्तीबद्दल हनुमानगडीमध्ये ज्या पद्धतीने आम्ही सौंदर्यीकरण करताय, मूर्तीची स्थापना करताय, या संदर्भात एक वर्षाआधीच त्यांना पूर्ण माहिती दिली होती. त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा याचं लोकार्पण कराल तेव्हा मी सुद्धा त्यांच्या दर्शनाला येईल आणि या लोकार्पणाला येईल.
ज्या पद्धतीने हनुमान.